नमस्कार, मी रश्मी मोहोळकर T V Maharashtra news चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. महिलांच्या आरोग्याशी निगडीत असलेला महत्त्वाचा प्रश्न, महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच मेनोपॉज आणि याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. मेनोपॉज म्हणजे पाळी बंद होणं, परंतु ही सर्व प्रक्रिया अचानक होत नसते. ही प्रक्रिया जवळपास पाच वर्षामध्ये म्हणजेच वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापासून ते पन्नासाव्या वर्षापर्यंत पूर्ण होते. मेनोपॉज ही अचानक होणारी प्रक्रिया नाही आहे. मेनोपॉजची विविध लक्षणं विविध टप्प्यांमध्ये दिसून येतात. यामध्ये सर्वात प्रथम येतात ती म्हणजे लगेच होणारे त्रास. यावेळी पाळी अनियमित होते, पाळी जास्त किंवा कमी जाते, कानावाटे गरम वाफा जातात. याशिवाय रात्रीच्या वेळी खूप घाम येतो, झोप न लागण्याचा अनुभव यावेळीच येतो व त्यासोबतच थकवा, चिडचिड, भीती, विसरभोळेपणा इत्यादी प्रकारसुद्धा घडतात. यानंतरचे असतात ते म्हणजे काही काळानंतर होणारे त्रास. लगेचच होणारा त्रास हळूहळू कमी होतात, परंतु वेगळ्या प्रकारचा त्रास सुरू होतो आणि तो अधिक कष्टदायक असतो. यामध्ये लघवीमध्ये जळजळ होणे, त्यासोबतच हात, पाय, सांधे, कंबर दुखणे, सुरकुत्या येणे अशा सगळ्या समस्या यावेळी दिसून येतात. जसं जसं वय वाढतं तसं तसं हा त्रास अधिकच वाढतो. त्यानंतर असतात ते म्हणजे बऱ्याच वर्षांनी होणारे त्रास. हाडं ठिसूळ होणं, हृदयरोगाचं प्रमाण वाढणं या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी उशिरा लक्षात येतात. बऱ्याचदा हे दोन्ही आजार प्राणघातकसुद्धा ठरू शकतात. मेनोपॉजमुळे शरीरातील हाडांचे सर्वात जास्त नुकसान होते.